नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. सध्या जुन्नर तालुक्यामध्ये जे चर्चा होते, घराघरामध्ये पारापारावर जी चर्चा होती, तो 28 कोटी रुपयाला जी फक्त 10 एकर जागा आणि ही विनाकारण खरेदी केलेली आहे, जो खरेदीचा घाट घातला आणि ती खरेदी देखील केलेली आहे, त्याच्यावर पूर्ण तालुक्यात रान पेटले. आता मी आहे ओतूर मार्केटच्या पुढं. आता काल 2 दिवसांपूर्वीच माननीय सभापती संजय काळे साहेबांची पत्रकार परिषद झाली. त्यात त्यांनी सगळ्या तालुक्यांनी पाहिले कसे घाम पुसत होते, पत्रकारांच्या प्रश्नांना अजिबात उत्तर देत नव्हते. आपण प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, चिडचिड करायचे, गोलमोल उत्तर द्यायचे. त्याबाबत आम्ही विचारत होतो, ठीक आहे चला ते काय झालं पुढं सर्वांना माहिती आहे. परंतु त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये एक उल्लेख केला का ओतूर बाजार समितीच्या पुढं मी जागा ॲक्वायर केलेली आहे आणि एकदम चांगली जागा आहे असं ते म्हणत होते. तर मला जरा उत्सुकता लागली का ओतूर बाजार समितीच्या पुढे कुठली जागा घेतली बाबा यांनी. तर मी आता या ठिकाणी आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर ही जी जागा आहे ह्या मार्केटच्या एक्झॅक्टली समोर आणि ही जागा आहे 47 गुंठ्याची. टोटल 47 गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि 2015 सालामध्ये जुन्नर बाजार समितीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव सादर केला आणि या जागेची मागणी केलेली आहे. तर तुम्ही पहा या ठिकाणी ही जी नारळाची झाडं आहेत ह्या साईडला इकडं, या म्हणजे बंगल्याच्या अलीकडून तर थेट आता हे पुढं सोयाबीन आहे आणि थेट त्या तिकडं नारळाची झाडं दिसत आहेत. तर त्या ही 47 गुंठ्याचा एकदम प्लॉट आहे आणि एकदम बाजार समितीच्या एक्झॅक्टली समोर आहे. झालं असं का बाजार समितीच्या ह्या प्रस्तावाला जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता दिली. ही 47 गुंठ्याची जागा होती ती एक्वायर केली बाजार समितीसाठी आणि या जागेचे पैसे देखील जे कोणती ट्रस्ट होती, मुस्लिम समाजाची एक ट्रस्ट आहे, त्यांना पैसे देखील देण्यात आले. परंतु तुम्हाला दाखवायचं असं की ही 47 गुंठ जागा गेली 10 वर्षापासून पडीक स्वरूपात आहे. या ठिकाणी तुम्ही पहा, एवढ्या मोक्याची जागा आहे. आज या शेतकऱ्यांना ओतूरच्या मार्केटमध्ये माल ठेवायला जागा नाहीये आणि ही जागा बाजार समितीची असून देखील संजय काळे साहेबांनी अद्यापर्यंत ह्या जागेवर ताबा घेतलेला नाहीये. तर का ताबा घेतला नाही हे पण मी तुम्हाला सांगतो. झाले असं की ही जागा अनेक वर्ष पडीक असल्यामुळं ज्या ट्रस्टची ती जागा होती त्या ट्रस्टच्या ट्रस्टींचे वारस या ठिकाणी आले आणि या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की ही जागा बाजार समिती घेत नाही, त्यामुळं ही जागा आम्हाला पाहिजे. आता ह्या ज्या टपऱ्या किंवा काय हे जे शेड दिसतंय का, ह्या त्या मुस्लिम समाजाच्या काही लोकांनी इथं भाड्याने दिलेलं आहे आणि ही जागा ही आपली बाजार समितीची आहे, आपली स्वतःची आहे आणि ही जागा 10 वर्षापासून पडीक ठेवल्यामुळं अशा पद्धतीचे अतिक्रमण या ठिकाणी झालेली आहेत. संजय काळे साहेब ह्या टपऱ्या या ठिकाणी आलेल्या आहे, ही अतिक्रमण झालेली आहे, हे आपण का इथं हटू शकत नाहीयेत?
आपल्याकडं 62 कोटी रुपये पडलेले आहे. आपण स्वतः केम्ब्रिज रिटर्न काय LLB आहेत. मग हे अतिक्रमण आपण का ठेवली आणि ह्या जागेचा आपण ताबा का घेत नाहीये? मला अशी देखील माहिती मिळाली, ह्या जागेवरती बाजार समिती ताबा घेत नसल्यामुळं किंवा वापर करत नसल्यामुळं ह्या ट्रस्टींनी एका न्यायालयामध्ये एक अर्ज केलेला आहे, दावा दाखल केलेला आहे, ही जागा आम्हाला परत मिळावी. म्हणजे पहा का जागा आहे तिथं ती घेत नाहीत संजय काळे साहेब आणि बळच विनाकारण 28 कोटी रुपयांच्या एवढ्या महागड्या जागा संजय काळे साहेब घेतायत. खूप विचित्र प्रकार आहे आणि हेच दाखवायचा माझा उद्देश आहे. आणि ते काल परवा म्हणत होते का ती जागा मी घेतली. अरे घेतली ना, आम्ही तर तुम्हाला अभिनंदन आहे संजय काळे साहेब, मार्केटच्या समोर तुम्ही जागा ही घेतली, पण काय अवस्था आहे, तुम्ही घेऊन केलं काय? ही जागा पडीक आहे, याला जबाबदार कोण? हे जुन्नर तालुक्याच्या जनतेला मला वास्तव दाखवायचं होतं की पहा, हीच ती बाजार समितीची जागा आहे, 10 वर्ष झाले पडीक आहे, इथं यांनी केलं नाही आणि हे बाहेर गप्पा सांगतात का मला बाजार समिती वाढवायची. JUNNAR TIMES Otur.